नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण जिल्हा पोलीस पाटील भरतीची जी काही जालनाची भरती निघलेली आहे त्या भरतीचे जिल्हा विशेष प्रश्न आपण पाहत आहे आणि ही परीक्षा होईपर्यंत आपण जिल्हा विशेषचे जे काही प्रश्न असतील जालना जिल्ह्याच्या संदर्भातले ते सगळे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहे. दररोज आपली ही पंधरा प्रश्नांची सिरीज आहे. जवळजवळ एक महिना अजून आपल्याकडे आहे. या एक महिन्यामध्ये आपण संपूर्ण जिल्हा या ठिकाणी कव्हर करणार आहे. परंतु ज्या मुलांना आपली टेस्ट सिरीज घ्यायची आहे त्या मुलांनी मला सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती मेसेज किंवा कॉल करायचा आहे. तुम्हाला टेस्ट सिरीज संदर्भातली माहिती दिली जाईल. तर जास्त वेळ न लावता आपण आपल्या या टेस्टला सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला प्रश्न काय आहे बघा, जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? पर्याय ए आहे श्रीमती मीनू पी एम, पर्याय बी आहे श्रीमती राधिका पाटील, पर्याय सी आहे श्रीमती जयश्री खेबुडकर आणि पर्याय डी आहे श्रीमती अश्विनी पोखर्णीकर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए श्रीमती मीनू पी एम. तर मित्रांनो, जालना जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकारी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे आणि त्या संदर्भानं आजचा हा व्हिडिओ आहे. परंतु या अधिकाऱ्यांच्या बदल्या होत असतात, त्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा खात्री करून घ्यायची आहे. परीक्षेला जाण्याच्या पूर्वी या पदावरती ह्या व्यक्ती आहेत का याची खात्री तुम्हाला करून घ्यायची आहे. आता त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कोण आहेत? पर्याय ए आहे श्रीमती रेखा बिराजदार, बी आहे श्रीमती आशिमा मित्तल, सी आहे श्रीमती अश्विनी जाधव आणि डी आहे श्रीमती ऋतुजा कुलकर्णी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी श्रीमती आशिमा मित्तल. प्रश्न क्रमांक तीन बघा, जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, पोलीस अधीक्षक असू द्या किंवा तुम्हाला एस पी दिला असेल किंवा तुम्हाला या ठिकाणी जिल्हा पोलीस प्रमुख दिला असेल, जिल्हा पोलीस प्रमुख, तर तिन्हींचा अर्थ या ठिकाणी एकच आहे हे लक्षात घ्यायचं आहे. पोलीस अधीक्षक असू द्या, एस पी असू द्या किंवा जिल्हा पोलीस प्रमुख असू द्या. त्याचं उत्तर काय आहे बघा, पर्याय ए आहे सूरज गुरव, बी आहे प्रशांत अमृतकर, सी आहे अजित कुमार बन्सल आणि डी आहे संतोष मुंडे. तर याचं योग्य उत्तर आहे अजय कुमार बन्सल. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघा, जालना जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी कोण आहेत? पर्याय ए आहे श्रीमती रोहिणी अमृतकर, बी आहे श्रीमती सारिका भोसले, पर्याय सी आहे श्रीमती जय जयश्री पेडणेकर आणि पर्याय डी आहे रीता मेत्रेवार. तर याचं योग्य उत्तर आहे अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती रीता मेत्रेवार. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, जालना जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी कोण आहेत? पर्याय ए आहे श्री राहुल रेखावार, बी आहे गणेश महाडिक, सी आहे श्री बाळासाहेब पाटील आणि डी आहे श्री संदीप माने. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गणेश महाडिक. प्रश्न क्रमांक सहा बघा, जालना जिल्ह्याच्या जिल्हा पुरवठा अधिकारी कोण आहेत? पर्याय ए आहे सविता पालवे, पर्याय बी आहे श्रीमती माया सूर्यवंशी, पर्याय सी आहे श्रीमती रजनी खडसे आणि पर्याय डी आहे श्रीमती ललिता साठे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए श्रीमती सविता पालवे. प्रश्न क्रमांक सात बघा, जालना जिल्हा उपजिल्हाधिकारी सामान्य कंसामध्ये सामान्य आहे लक्षात ठेवा. जालना जिल्हा उपजिल्हाधिकारी सामान्य प्रभार सध्या कोणाकडे आहे किंवा या पदावरती सध्या कोण आहे? पर्याय ए आहे श्रीमती नम्रता चाटे, पर्याय बी आहे नेहा पेंडसे, पर्याय सी आहे श्रीमती सीमा पाटील आणि पर्याय डी आहे श्रीमती दीपाली पाटोळे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नम्रता चाटे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक आठ, जालना जिल्हा जालना जिल्हा उपजिल्हाधिकारी कंसामध्ये निवडणूक. आता या ठिकाणी बघा उपजिल्हाधिकारी निवडणूक प्रभार आहे आणि या ठिकाणी सामान्य प्रभार आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे की निवडणूक विचारले का सामान्य विचारले. शक्यतो असं उपप्रकार तुम्हाला येणार नाहीत, परंतु तुम्हाला माहीत असावं म्हणून हे जे काही जिल्ह्याविषयीचे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्याबद्दलची माहिती असल्यामुळे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. आता याचं योग्य उत्तर काय आहे बघा, पर्याय ए आहे श्री शशिकांत हातगल, पर्याय बी आहे रवींद्रनाथ चौगले, पर्याय सी आहे रणजित झपाटे, पर्याय डी आहे दीपक आवटे. तर याचं योग्य उत्तर आहे शशिकांत हातगल यांच्याकडे निवडणुकीचा चार्ज आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ, सध्या जालना उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना प्रभार कोणाकडे आहे? म्हणजे उपजिल्हाधिकारी पदावरती रोजगार हमी योजनेचा चार्ज आहे तो खालीलपैकी कोणाकडे आहे? तर पर्याय ए आहे श्रीमती मनीषा दांडगे, पर्याय बी आहे श्रीमती नीलम आष्टेकर, पर्याय सी आहे श्रीमती प्रतीक्षा बुचडे आणि पर्याय डी आहे श्रीमती सोनल पाटील. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए श्रीमती मनीषा दांडगे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा, जालना जिल्ह्याच्या भूसंपादन अधिकारी कोण आहेत? ए आहे श्रीमती कांताबाई सुर्वे, बी आहे श्रीमती सरिता सुत्रावे, सी आहे श्रीमती मीनाक्षी खेबुडकर आणि डी आहे श्रीमती कोमल रहाटकर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी श्रीमती सरिता सुत्रावे.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा, जालना जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली? पर्याय ए आहे एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. मित्रांनो, हा प्रश्न जो आहे तो स्टार करून ठेवा, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक ए आहे एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी, पर्याय बी आहे एक मे एकोणीसशे ब्याऐंशी, पर्याय सी आहे एक मे एकोणीसशे त्र्याऐंशी आणि पर्याय डी आहे एक मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. त्यानंतर बघा जालना जिल्ह्यामध्ये एकूण उपविभाग किती आहेत? पर्याय ए आहे चार, बी आहे सहा, सी आहे आठ, डी आहे दहा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जालना जिल्ह्यामध्ये चार उपविभाग आहेत. आता हे चार उपविभाग कोणते आहेत हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर या ठिकाणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्यानंतर बघा जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ, जालना जिल्ह्याचे क्षेत्रफळ राज्याच्या तुलनेत असा शब्द पाहिजे इथं, तुलनेत, राज्याच्या तुलनेत एकूण किती टक्के आहे? पर्याय ए आहे दोन पॉईंट पस्तीस टक्के, पर्याय बी आहे दोन पॉईंट सत्तेचाळीस टक्के, पर्याय सी आहे दोन पॉईंट पन्नास टक्के आणि पर्याय डी आहे तीन टक्के. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दोन पॉईंट सत्तेचाळीस टक्के. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जालना जिल्ह्याच्या लोकसंख्येची घनता किती आहे? ए आहे दोनशे चोपन्न चौरस किलोमीटर, बी आहे दोनशे पंचावन्न चौरस किलोमीटर, सी आहे दोनशे छप्पन चौरस किलोमीटर आणि डी आहे दोनशे सत्तावन्न चौरस किलोमीटर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दोनशे चोपन्न चौरस किलोमीटर. त्यानंतर बघा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जालना जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? या ठिकाणी बघा पंधरा लाख पंचवीस हजार पाचशे पंचावन्न, बी आहे सोळा लाख बत्तीस हजार तीनशे छत्तीस, सी आहे सतरा लाख बावीस हजार तीनशे पासष्ट आणि डी आहे एकोणीस लाख अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याऐंशी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एकोणीस लाख अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याऐंशी. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण हे पंधरा प्रश्न बघितलेले आहेत. आपण जालना जिल्ह्याची पोलीस भरती होईपर्यंत हे प्रश्न असेच पाहणार आहे. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा आणि खाली हाईपचं बटन असेल त्या हाईपच्या बटनावरती क्लिक करा. धन्यवाद.